जड वाहकांना डॅशबोर्ड कॅमेरा, वेग मर्यादा आणि GPS प्रणाली बसवण्यासाठी मालकांना 15 दिवसाची मुदत देण्यात आली आहे.
जड वाहनांना डॅशबोर्ड कॅमेरा, वेग मर्यादा आणि GPS प्रणाली बसवण्यासाठी मालकांना 15 दिवसाची मुदत दिली आहे. त्यासाठी नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. 15 दिवसांचा कालावधी संपल्यानंतर शहर वाहतूक विभागाकडून वाहनांची तपासणी केली जाणार आहे. नियमांचं पालन करत नसेल त्याच्यावर दंडात्मक कारवाई होईल. तसंच सध्या वेगाची मर्यादा न पाळणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई केली जात असल्याची माहिती पोलीस उपायुक्त अजित बोऱ्हाडे यांनी दिली. शहरात जड वाहतूक वाहनांच्या चालक, बिल्डर, कॉन्ट्रॅक्टर आदींची पोलीस आयुक्तालयात बैठक घेण्यात आली होती. या बैठकीमध्ये 100 जण सहभागी झाले होते. या बैठकीत पोलीस आयुक्तांनी जड वाहतूक करणाऱ्या वाहनांवर अनुभवी चालकांची नियुक्ती करा, शहरात वाहनाचा वेग 20 किलोमीटर प्रतितास ठेवा, प्रत्येक वाहनामध्ये डॅशबोर्ड कॅमेरा बसवा, मद्यप्राशन करून वाहन चालवणार नाही याचीही दक्षता घेण्यात यावी, अशा सूचना देण्यात आल्या होत्या.